ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण श्री गुरुचरित्र बघत आहोत. त्याचप्रमाणे आपण मार्तंड विजय हे देखील बघणार आहोत. यामध्ये आपण खंडेरायाचं संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आज आपण पहिल्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री गणेशाय नमः, सरस्वती नमः, गुरुदेवाय नमः यांना वंदन करून कवी मार्तंडांना नमस्कार करून म्हणतात की हे जेजुरी निवासी देवा, तू माझ्या हृदयात प्रगट होऊन आपल्याच लीलांचे वर्णन करवित आहेस. अन्यथा एवढी स्फूर्ती कोणापाशी आहे की जे तू कोणी तुझा जय जयकार कर. तू जर प्रेरणा दिलीस तर पांगळा महापर्वत चढू शकेल, मुके देखील वेद सांगतील आणि आंधळे हे दिव्यदृष्टी प्राप्त करतील आणि अतिदरिद्री राजा होईल. हे म्हाळसापते, सगळे देव तुझीच रूपे आहे. तू निर्विकारी असूनही जो ज्या भावनेने पाहतो त्याला तू तसाच दिसतो. अशी एखादी वस्तू आरशाप्रमाणे ठेवली तर आरशात तिचे प्रतिबिंब उमटते, पण वस्तू जर दूर घेऊन गेली तर आरसाच निर्मळ असतो. कुणी एखादा गृहस्वामी जेव्हा घरी परततो तेव्हा नोकर चाकरांना मालक वाटतो, त्याच्या आईला तो पुत्र दिसतो, बायकोला नवरा तर मुलांना बाप दिसतो. मुलगी येऊन मांडीवर बसते, सून म्हणते मामांजी आले, भाऊ म्हणतो दादा आला, वडील म्हणतात की पुत्र आला. मित्रासाठी तर वैऱ्यांना तो शत्रू भासतो, पण मुळात तो एकच व्यक्ती असतो. तसाच तू आदिपुरुष आहे. तुला नाव नाही, विशेष असे रूप नाही. तू स्त्री पुरुष नपुसक यांच्याही पलीकडे आहेस. जो जी भक्ती करतो तसा तू बनतोस. मला मात्र तुझ्या मल्हारी याच रूपाची आवड आहे. आता मला हृदयनिवासी परमात्मा म्हणतो आहे की स्तुती थांबव आणि मुख्य ग्रंथ वर्णन कर. खरे म्हणजे मी एकतर मुळात निर्बुद्ध आहे, शिवाय व्युत्पत्ती व्याकरण जाणत नाही. तरीही म्हाळसाकांत हृदयात प्रगट होऊन चाकराकडून हा मार्तंड विजय ग्रंथ ओवी रूपात बनवत आहे. समर्थांच्या इच्छेची शक्ती वेगळीच आहे, ती कुणाला कधी कळणार नाही. सर्व विद्या दातारा विघ्नहर्ता गणेश, तुझ्या कृपेने हा ग्रंथ सिद्धीत जाईल. तुझी मूर्ती सर्वांग सुंदर आहे, तुला मी साष्टांग नमन करत आहे. नंतर ब्रह्मदेवाची कन्या सरस्वती हिला वंदन करून, गुरुला नमन करून कुलस्वामिनीला नमस्कार करून आणि सर्व संत सज्जनांना वंदन करून कवी ग्रंथ आरंभ करतो. अत्यंत रमणीय अशा धवल शुभ्र कैलासावर शांतपणे बसलेल्या शंकराची विनवणी करून उमेने विचारलं की तिला असे स्थान, व्रत, उपासना सांगावी की या पृथ्वीवर ते आचरल्याने मनुष्याचा उद्धार होऊन त्यांना अति शिवसानिध्य प्राप्त होईल. शंकर म्हणाला, हे प्रिये, तुझा प्रश्न अगदी उत्तम आहे व तू परोपकारासाठी विचारला आहेस. त्याचे उत्तर ऐक. फार पूर्वी कृतयुगामध्ये सर्वस्व संपन्नता असून सात ब्राह्मण गहन अशा पूर्वकर्माच्या प्रभावामुळे अतिशय दारिद्र्याने गांजून जाऊन वनवन फिरत होते. अशा वेळी काही पुण्याईच्या योगाने ब्रह्मदेवाच्या पुत्रापैकी एका पुत्राचे त्यांना दर्शन घडले. त्याचे नाव सनतकुमार. या सातही जणांनी त्यांना नमस्कार करून त्यांची सेवा केली असता ते प्रसन्न होऊन म्हणाले की अहो भूदेव हो, आता तुमचे दुर्दिन संपण्याची वेळ आली आहे. मी जे काही महात्म्य कथा सांगणार आहे ती तुम्ही श्रवण करा. ती कथा ऐकल्यामुळे सर्व पातके हे नष्ट होतात. पूर्वी एकेकाळी धर्माचे सात पुत्र मणिचूल नावाच्या पर्वतावर राहत होते. ते स्थान अत्यंत रमणीय असून इंद्रपुरीपेक्षा अनेक पटांनी श्रेष्ठ होते. ते मयासुराने निर्माण केले होते. तिथे मल्ल नावाचा एक असुर त्या नगरीचा राजा असून मणी नावाचा त्याला एक भाऊ होता. त्या नगरीभोवती मोठी तटबंदी असून तिला सात महाद्वारे होती. तो मल्लासूर ब्रह्मदेवाच्या वरामुळे त्रैलोक्य विजयी बनला होता. एकदा तो शिकारीसाठी निघाले असता त्याच्या दृष्टीला त्या धर्मपुत्रांचे आश्रम पडले. त्याची ती उपासन स्थाने पाहताच त्या देवशत्रूला मोठा संताप झाला. त्यावेळी त्याने त्यांच्यावर मोठा हल्ला केला. त्यावेळी सैन्याने स्त्रिया, पुत्र, बालके, गायी वगैरेंची मुळीच गय न करता फार मोठी लुटालूट आरंभली. भिसेल त्याला मारझोड केली. सर्व आश्रमांचा विध्वंस करून ते राजसैन्य वाळवटीसारखे निघून गेले. त्या जागी फक्त उरले उद्ध्वस्त आश्रम, जगले वाचलेले ऋषी, त्यांची बायकामुळं व शिष्यवर्ग. सर्व परिवार हतबुद्ध होऊन रडत बसला होता. तेव्हा ऋषींनी दुःख आवरले. धैर्य एकवटून त्यांनी बायकांना, मुलांना व शिष्यांना सांगितले की काळजी करू नका. मग त्यांनी एक विचाराने याचा बदला घेण्याचे ठरविले.
मल्ल व मणी या दोघांचा नाश करायचा असा निश्चय करून कुटुंबे व परिवार दुसऱ्या सुरक्षित जागी न्यावा अशी योजना केली. मार्तंड विजयाचे पारायण या ग्रंथाचे पारायण करताना समोर पाटावर आसन तयार करावे, धूप द्यावे, फुलं व्हावीत, भंडारा पसरावा. त्यावर हे महात्म्य ऐकण्यासाठी स्वतः म्हाळसापती येत असतात असा विश्वास धरून वाचत जावे. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.